मे महिन्यापासून माण खटाव तालुक्यामध्ये जोरदार पाऊस पडत होता. दरम्यान काल त्या काल ते परवापासून मोठ्या प्रमाणात पावसाची उच्चांकी आहे ती देखील या माण खटाव परिसरात आपल्याला पाहायला मिळते. आपण सध्या मा खटाव तालुक्यातील मांडवे गावाच्या शेतात आपण या पावट्या शेतात आपण पाहू शकतोय की या ठिकाणी संपूर्ण जे नुकसान आहे ते या शेतात झालेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी पावट्याचे जे अ, पीक आहे याला फुलं आले, संपूर्ण जे हे जे शेत आहे ते पाण्याखाली गेल्यामुळे मोठं नुकसान आहे ते या शेतकऱ्यांना झालेलं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत काही शेतकरी, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. नक्की काय नुकसान झालं तुमचं आणि कशा पद्धतीने सांगाल?
हे आता पावटा आहे, पलीकडे सोयाबीन आहे. हाता तोंडाशी आलेला घास पूर्णपणे गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काही रस राहिलेला नाही. हे पीक अजिबात हाताला येणार नाही. हे आता पाणी गेलं का सगळं आता हे पुन्हा पुन्हा खर्च तेवढाच होणार आहे. काही सुद्धा आता ह्याच्यामधनं आपल्याला मिळणार नाही. तर सरकारने तात्काळ आपल्यास मदत शंभर टक्के केली पाहिजे. तलाठी, कृषी अधिकारी, मंत्री महोदय, सरकारने संपूर्ण ह्याची जबाबदारी घेतली पाहिजे आणि ओला दुष्काळ शंभर टक्के मांडवेगाव खटाव तालुका, माण तालुक्याला शंभर टक्के जाहीर केला पाहिजे.
मे महिन्यापासून या ठिकाणी किती वेळा तुमच्यापर्यंत शेतापर्यंत अ, सरकारी अधिकारी आले, किती वेळा पंचनामे झाले, काय सांगाल?
नाही नाही कोणी सुद्धा मंत्री नाही, कोण नाही, कोणी सुद्धा आलेलं नाही.
काय सांगाल, तुमच्या शेताचं काय नुकसान झाले आणि काय नक्की परिस्थिती इथली?
तर आता हे माझा पावटा आहे आणि जे डोंगरातनं सगळं जे पाणी येते आणि आम्ही नाले सडकाचे नाले काढलेत, नाले काढून नाले भरून वाहून गेले तलावात, तिकडे ते सगळे न- तलावात नेऊन सोडले, तरी सुद्धा पाणी शेतात मावत नाही. हे वर द्राक्षांची बाग आहे माझ्या भाच्यांचीच आणि हे द्राक्षाची बागेचं सुद्धा असं नुकसान, ते सगळं पाणी वरून जे येतंय ते हे सगळं इथं येतंय आणि खाली इथं विहीर आहे, विहीर मुजून जाते. आता मी रात्रीपासून ते मोटर चालू करून वड्यात पाणी सोडून दिलेलं आहे आणि हे असं पिकाचं नुकसान होतंय, पाणी आटतच नाही काय केल्याने. आणि पाऊस इतक्या मोठ्या प्रमाणात झालाय की शासनाला विनंती आहे की हे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आहे.
नक्कीच. आपण जर पाहिलं की शेतकऱ्यांचं मोठं नुकसान आहे ते या माण खटाव तालुक्यामध्ये झालेलं पाहायला मिळते आणि एकूणच ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळते. ओमकार सोनवणे, NavaRashtra, खटाव, satara.